रस्त्यावर कुडकुडत झोपलेल्या निराधारांना धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारातून सतत सातव्या वर्षी मायेची ऊब हा उपक्रम राबवण्यात येत आहे. 2025 ब्लँकेटचे वाटप करून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. रेल्वे स्टेशन परिसरात कुडकुडत असल्या थंडीमुळे कुडकुडत असणाऱ्यांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. भाजपा महानगर नांदेड, नांदेड लायन्स क्लब सेंट्रल, अमरनाथ यात्री संघ, सन्मित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रेल्वे स्टेशन नांदेड येथे ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या उपस्थितीत मायेची ऊब हा उपक्रम राबवण्यात आला. आज डोनर रमेश सारडा, राजेश काबरा, DH Agarwal, Manoj Chaudhari, Sonali Warle, Dipesh Chheda, Dattaprasad Eguldas, Ashok Padgilwar यांच्या वतीने ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी सुरेश लोट, अरुण कामरा, कामाजी सरोदे, सविता काबरा यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
स्टेशनरीवाले ट्रेडर्सतर्फे आम्ही सगळे गरीब लोकांच्यासाठी पांघरायचं वाटायचा विचार केला, कारण की कालपासून 2 दिवसापासून थंडीचा फार लहर वाढून राहिला. तर दिलीप भाऊला आम्ही बोललो, तर दिलीप भाऊनी आमच्यासाठी ही मॅनेजमेंट करून दिली आणि त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना देऊ शकलो. याच्यासाठी आम्ही पहिले प्रथम दिलीप भाऊचा आभारी आहे की यांनी संयोजन करून आम्हाला हे उपलब्ध करून दिलं आणि आमच्यातर्फे माहिती
ब्लँकेट. कसं वाटतं?
की बरेच लोकांना आम्ही कमी पडलो, लोक कमी नाही पडली, असा आम्हाला स्वतःला अनुभव झाला. आणि याच्यामध्ये आम्हाला प्रोत्साहन असं मिळते की आम्ही फार कमी आहेत, आणखीन पुढच्या टाईमला जास्त. दिलीप भाऊ ठाकुर का हर हर कार्य में, ये तो अभी ठंडी के दिनों में इसका है, यूँ भी सब लोगों को खाना खिलाने में, जो भूखे लोग हैं उनके लिए भी हर कार्य में उन्होंने आगे रहते, अग्रसर रहते. तो उनके साथ में हमको रहे तो हमको ऐसा लगता कि एक सेफ जगहों पे हम डोनेट कोई चीज़ कर रहे हैं. तो ये प्रोत्साहन से हम लोग ये डोनेशन करते रहते.
आज नांदेड़ जनरल ट्रेडर्स एसोसिएशन की ओर से और दिलीप भाई ठाकुर के सौजन्य से आज ब्लैंकेट का वाटप हुआ है और बहुत ही अच्छा कार्य दिलीप भाऊ कर रहे हैं. उसमें हमने सिर्फ छोटा सा एक सहयोग दिया है और आगे हमारा एसोसिएशन इसी तरह से इनको सहायता करते रहेगा और
नांदेड ट्रेड असोसिएशनतर्फे मायेची ऊब म्हणून ब्लँकेटचे वाटप सौजन्य दिलीपभाऊ ठाकूर यांच्याकडून आम्हाला जे योगदान भेटलेलं आहे ते आम्हाला फार मोलाचं लागलेलं आहे भाग्य. त्या हिशोबाने सगळ्यांना आम्हाला जे वाटप केंद्र चालू आहे, आम्हाला फार आनंद वाटतो आहे. आणि अशी ही योजना जे राबवलेली आहे दिलीपभाऊ ठाकूरने, फार आम्हाला आनंद आहे त्याच्यामध्ये आणि फार कौतुक असतो.
मी सोनाली बागले.
हलू नका तुम्ही, तुम्ही इथं.
माझ्या वडिलांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्तानं दिलीप भाऊ ठाकूर सर यांच्या उपक्रमातून मला एक छोटंसं योगदान करता आलं आणि त्यांचे भरपूर काही चांगले कार्य असतात, उदाहरण भाऊचा डब्बा आणि भरपूर काही. तर ह्यांच्या माध्यमातून आम्हाला समाजकार्य करण्याचा थोडासा म्हणजे संधी भेटलेली आहे आणि मी त्यांची खूप आभारी आहे. त्यांनी असेच अनेक उपक्रम राबवावे आणि आम्हाला त्याचा छोटासा भाग, फुल नाही फुलाची पाकळी, आम्ही असं त्यांना मदत करू. वेळोवेळी त्यांनी अजून नवीन नवीन कार्य करावे आणि आम्ही त्याचा भाग बनावे, बस.